शहाजी साहेब मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद पुणे माननीय श्री गजानन पाटील साहेब पुणे अधीक्षक पोलीस अधीक्षक माननीय श्री पंकजी देसाहेब त्या ठिकाणी उपस्थित राहतील निधी उपलब्ध करून द्यावं हे सर करणं गरजेचं आहे कारण की या सर्वांनी संपूर्ण आयुष्य यांचं बेसन का असं आहे का सर्व शपथ मन आहे ना केलेला यासाठी एक संकल्प सोडवला तो संकल्प ऑफ पवित्र तुळशीचे बाळ अर्पण यावर्षी आपण सर्वच्या मदतीने पूर्ण होऊ शकला आजच्या दिवसापासून पुढच्या आमंशा करणार दर या ठिकाणी पवित्र तुळशीचे बाळ आपण थोडी नोंद घ्यायची माल नावाची बोलून बरोबर समोरच्या बाजूला कायदा पारित करा आपलं नाव नोंदणी करून आपण घ्यायची महाराजांना गुरुस्थानी देऊन आपण वारकरी वारकरी व्हायचं आणि इच्छा असेल त्या धारकऱ्यांनी या ठिकाणी येऊन आपले नाव नोंदणी करायचे हे संपूर्ण जे विकृत जी विकृतपणा भिकुर, जो समाजात आहे किंवा जे विकृत लोक आहेत वर्षभर चालणारी नित्यपूजा त्या नित्यपूजेसाठी त्यांना कोणाला आपल्याला नाव द्यायचं असेल त्याची कृपा करून समाधी परिसराच्या समोरच्या बाजूला त्या ठिकाणी कार्यकर्ते असतील त्यांच्याकडे आपलं नाव मेन मागण्या अजून काय मागण्या तेच की या मागण्यांच्या व्यतिरिक्त सरकार याच्यावर लक्ष देण्याऐवजी काही नको असलेले वाद उकरून काढतात आणि त्याच्या संदर्भानं प्रशांत कोरटकरचा मुद्दा असेल किंवा वाघ्याची मला एक सांगा हा जर मुद्दा हा जो कायदा जर बनवला रावल्या सोलापूरकर असे क्रियानिष्ठ हा ज्यांना समाजात काही किंमत नाही असे लोक धाडस तरी करतील का मूळ तुम्ही हा मुद्दाच तुम्ही म्हणजे कायदाच बनवत नाही त्यामुळे हे लोक त्यांचा लिबर्टी घेतात वाघ्या कुत्राच्या संदर्भात तुम्ही काही भूमिका अजून स्पष्ट केली नाही वाघ्या वाघ्या कोण वाघ्या एकच वाघ होऊन गेला ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज एवढा वाघ आहे समाधीबद्दल दर समाजी एक लक्षात त्यात आता अनेक विद्वत्त विद्वत्ता त्यांची प्रदर्शन करतात त्यात मग ते धनगर समाज आणि होलकरांनी केलं मग होलकर धनगर समाज काय संबंध काय तुम्ही कमिटी बसवा इतिहासकारांची ती का तिथं आलं कधी आलं इतिहासात तर त्याची काय कुठं नोंद नाही पण काय असेल ते करा ना आणि तो आ... योग्य तो निर्णय घ्या हाय काय त्यात दरवर्षी विकासाची मागणी होते हे सगळे मुद्दे दरवर्षीचे कृती येत नाही माझं म्हणणं आहे की हे जर ह्यांनी जर अधिवेशन बोलवलं नाही विशेष अधिवेशन तर त्याचा असा अर्थ होणार आहे की यांना शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी संभाजी महाराजांचा अवमान व्हावा ही त्यांची सगळ्यांची मनापासूनची इच्छा आहे आणि मग लोकांनी ह्यांना त्यांच्या जागा दाखवून द्याव्या तुम्ही त्याच खासदार आहेत मुख्यमंत्री जाऊन त्यांच्याशी एक वारंवार किती वेळा सांगायचं एकदा सांगायचं तो ऐकत नाही ऐकत नाही पण त्यांनी ऐकलं पाहिजे ऐकणं पण म्हणण्यापेक्षा त्यांना कळायला पाहिजे का नाही सगळ्यांना ते काय सांगण्यासारख्या बोळ्याने दूध पितं का ते सगळे लोक आता अवमान जेव्हा होतं तेव्हा दिसत नाही का दंगली होतात कोणाचं प्राण जातो हे होतं ते होतात त्याला कारणीभूत कोण हा कायदा तुम्ही पारित नाही केलं तर कारणीभूत हेच संपूर्ण सगळे तुम्ही संसदेच्या संदर्भात काय मागणी करणार अमित शहाकडे सांगितलं त्यांना त्यांनी सांगितलंय भाषण असं एखादं तगडं ज्यांना महाराष्ट्र आले दिल्ली आले एक लक्षात घ्या भाषणापेक्षा वस्तुस्थिती त्यांना त्या सांगण्यासारख्या गोष्टी नाही आहेत हे अंत आलं पाहिजे जसं मोकोकाच्या बाबतीत तुम्ही नका हे केला अट्रॉसिटीच्या बाबतीत ह्याच्यात काय हात कोणी पकडलाय इतिहासाची वाद उपलब्ध त्याच्यामुळे औरंगजेबाचं महाराष्ट्रात उदातीकरण लोक औरंगजेबाचं उदाती स्टेटस ठेवायला लागले एवढ्यापर्यंत मजल गेली जर कदाचित ठेवत असेल तर त्यांना तिकडे देशाच्या बाहेर फुटून द्या त्याचं उदातीकरण करण्याकर तो कोण फार काही मोठा नव्हता मोठा म्हणण्यापेक्षा तो हलकटच होता ठीक आहे तिथे आता ते काय लोकांचं म्हणणं पडतं की ते माझं महाराजांचं शौर्याचं शौर्य त्यातनं दिसून येतो आणि इतिहास पुढे जातो मला का माझं काय तसं मत नाही माझं बोललोच आहे ना